हॅलो चंद्रपूर, आज आपण जात आहोत आपल्या शहराच्या मध्यवर्ती भागात, जिथं महानगरपालिकेच्या 7 मजली इमारतीमागे लपलेलं आहे एक विस्मरणीत गेलेलं ऐतिहासिक ठिकाण. छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील भाऊ व्यंकोजी भोसले यांनी बांधलेला एक सुंदर महाल आणि त्या महालाच्या अंगणात उभा आहे मुरलीधर शिवालय मंदिर. हे मंदिर पूर्वाभिमुख असून याचा घुमट दगडात कोरलेला गोलाकार आहे. आत आहे काळ्या दगडात कोरलेली महादेवाची मध्यम आकाराची शिवपिंड आणि संपूर्ण मंदिराच्या भिंतीवर दिसतात पौराणिक कथा, रामायण, महाभारत आणि शिवपुराण. हे केवळ मंदिर नाही, तर दगडात कोरलेलं एक जग आहे. यावर केलेलं सूक्ष्म नक्षीकाम इतकं रेखीव आहे की ते बघताना डोळे भारावून जातात. 1818 मध्ये इंग्रजांनी महाल नष्ट केला, पण हे मंदिर त्यावेळी उभं राहिलं, श्रद्धेच्या, भक्तीचं आणि संस्कृतीचं प्रतीक बनून. हे मंदिर नक्की पहा. यासारखं कोरीव शिल्पकला असलेलं मंदिर संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यात दुसरं नाही. हे आहे मुरलीधर शिवालय, आपल्या शहराचा गुप्त आणि गौरवशाली ठेवा. अशाच माहितीसाठी लोकल स्टारला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.